नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? हो, आणि तुम्ही मस्त आहात की नाही मित्रांनो? मग मस्तच राहायला पाहिजे नाही का? डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, अं, जोरदार मस्त पाऊस पडत आहे आणि आषाढ महिना चालू आहे. सो आषाढ महिन्यामध्ये येते ती गटारी आणि आषाढ महिन्यानंतर श्रावण महिना चालू होतो. सो श्रावणाचे उपवास खूप सारे जण करतात, त्यासाठी आपण गटारी साजरी करतो. आणि मित्रांनो, महादेवांचे उपवास सगळेजण आवडीने करतात. बोलतात ना, आपण रोज ना रोज काही नाही काही तरी खातच असतो, पण बोलतात ना काहीतरी स्पेशल असतं गटारीला, कारण आपण एक महिना दोन महिना कधी कधी श्रावण येतो ते उपवास करतो आवडीने, त्यासाठी गटारी सगळेजण साजरी करतातच. मग तुम्ही गेली की नाही गटारी साजरी? म्हटलं चला आपण पण सगळेजण फॅमिली एकत्र जेवूया आणि छोटासा एक व्हिडिओ बनवूया. सो मी आज व्हिडिओ बनवणार आहे आणि आता मी सगळी तयारी केलेली आहे. सो बच्चूला पहिले मी स्कूलमध्ये नेऊन सोडते आपल्या साईला, आणि नंतर मग आपण सगळं काही जे स्वयंपाकाचं आहे ते करूया. चला मग व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. सो मस्त आपल्या इकडे बच्चू बॅग भरत आहे आणि बच्चूचा आज पीटीचा लेक्चर आहे. सो पीटी युनिफॉर्म घातलेला आहे आणि इकडे टीव्ही पण पाहते. सो चला आता आपण निघूया. मित्रांनो, बच्चूला स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आज चक्क ऊन पडलेलं आहे आणि ऊन पण आहे, थोडा थोडा पाऊस आहे, जास्त काही पाऊस नाही. मी पोचलेली आहे येऊन सम्राटच्या इकडे असणाऱ्या मामांच्या मसाल्याच्या दुकानामध्ये आणि इकडे खूप छान असा मसाला मिळतो. सो मी इकडे मसाला घेते. तर फायनली मित्रांनो, मी आता घरी आलेले आहे. घरी येता येताच इकडे पाहू शकता तुम्ही चिकन आणलेले. ते चिकन आता आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि सुका आणि आपल्याला ओलं पण करायचं आहे रस्सा. सो आपण व्यवस्थित असं जे हड्डी हड्डीवाला आहे ते वेगळं करूया आणि नरम नरम वालं सुक्यासाठी काढूया. सो मी आता पटपट धुवून घेते. सो मित्रांनो, हा एक कुवाला कोवळा काही जण बोलतात आणि आम्ही आता ह्याचे वडे बनवणार आहोत. इकडे आई आलेली आहे वडे बनवण्यासाठी. सो त्याला कापून घ्यायचंय, स्वच्छ असं धुवून घ्यायचं. ह्या बिया वगैरे दिसत आहेत ना, त्या सगळ्या काढून घ्यायचे. आणि मला ना जास्त सगळ्यात कुवाल्याचे वडे आवडतात, त्यासाठी मी आईकडून बनवून घेत आहे. सो मित्रांनो, आता कुवाला पण स्वच्छ बिया काढून धुवून घेतलेलं आहे आणि बघा याला किसायला लागतो. सो मी किसून देत आहे आई धुवेपर्यंत.
ती जायचं आता मग पंधरा ऑगस्टला गावाला.
बाबा ना
नंतर मी येणार नाही इकडे.
मग ते कशाला येतील, मग लगेच गणपती पंधरा दिवसाने.
मस्त मित्रांनो आपलं बघा किसून झालेलं आहे कोवळा आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचंय.
ते गव्हाचं आहे ना?
हम्म नाही तांदळाचं आहे, चाळून घे. त्यामध्ये पहिले आपण तांदळाचं पीठ घालूया. गव्हाचं पण घेणार ना गं आई? आई आमची मस्त मित्रांनो वडे बनवते माहिती आहे का, कोणते पण वडे, खल्याचे वडे म्हणजे जे राईस टाकून शिजलेला बनवतात ते, किंवा काकडीचे वडे आणि कोवळ्याचे वडे, मला ते पिठाचे असतात ना भाजणीचे, ते वडे नाही आमच्याकडे बनवत, ते मालवणी लोक जास्त बनवतात. आता थोडंसं एक वाटी आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये पहिले पाणी असतं, त्यासाठी आधी आपल्याला पाणी नाही घालायचं, नंतर जर लागलं आवश्यकता पाण्याची तर घालायचं. मस्त बघा मित्रांनो आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे. मीडियम भिजवायचं आहे, एकदम घट्ट नाही की पातळ नाही. आणि आता आपण ह्याला एक तास ठेवूया आहे ना रेस्ट करायला. असं कपडा टाकून झाकून ठेवायचा. आता आपण वड्याचं पीठ आहे ते बनवून ठेवलेलं आहे एक तासासाठी. तोपर्यंत आपण इकडे चिकन बनवून घेऊया. सो इकडे मी चिकन आणलेलं आहे आता येताना स्कूलमधूनच, तर ते पहिले आपण स्वच्छ वगैरे धुवून घेऊया आणि पहिले इकडे चिकनचं सुकं आणि ओलं ते बनवून घेऊया, नंतर मग शेवटला आपण वडे करूया. सो मित्रांनो पहिले आपण ओलं चिकन करूया. मी दोन रेसिपी टाकलेली, तुम्ही पाहिली असेल नसेल चिकनची. ट्रायपॉड खूप कमी पडतो उंचीला, त्यासाठी दिसणं मुश्किल आहे. असं पाहिजे होतं ना, डब्बा पाहिजे ठेवाय. सो मित्रांनो तुम्ही पाहू शकता मस्त आपला आता चिकनचा रस्सा मी बनवलेला आहे आणि मस्त बघा तरी आलेली आहे, कारण मी आता वापरत आहे आगरी मसाला. मस्त मित्रांनो आगरी मसाल्यामध्ये जेवण होतं. सो आता आपण हे शिजू द्या थोडंसं आणि नंतर मग आपण इकडे आता दुसऱ्या सुक्याची तयारी करूया, सुक्का चिकन बनवूया. पाहू शकता मित्रांनो आता मस्त आपलं ओला रस्सा आहे तो होतच आलेला आहे. सो आपण त्याला इकडे शिफ्ट करूया.
आणि इकडे आता आपण सुक्का बनवूया. आज मित्रांनो मस्त ऊन पडलेले आहे, आज पाऊस नाहीये, आहे मधून मधून रिमझिम रिमझिम, पण जास्त नाहीये. मस्त क्लायमेट आहे आजचा. तेल टाकूया, खडे मसाले घालूया, तेजपत्ता, काळी मिरी, जे काही तुमच्याकडे असेल ते, इलायची, मोठी इलायची, छोटी इलायची. चिकन मित्रांनो कसं पण बनवा आहे ना, टेस्टीच होतं. कांदे आणि टोमॅटो घालूया. चांगला कांदा टोमॅटो फ्राय करून द्यायचा आपल्याला लालसर होईपर्यंत, मस्त होतं चिकन. म्हणजे आपले चिकन झालं ना व्यवस्थित एकदम दोन्ही पण, तर आपण व्यवस्थित उतरून वगैरे मग गॅस वगैरे पुसून आईला आईचं जेवण बनवायला लागेल, कारण आई माळकरी आहे ना, त्यासाठी. मग आई वडे बनवेल, मग नंतर आईला डाळ काहीतरी भाजी बनवूया, भजी वगैरे तिला वड्यांसोबत. मीठ घालूया चवीनुसार. सारखा ना कॅमेरा हलतोय हा, मी बनवून घेते नंतर मग तुम्हाला दाखवते हा. तर मित्रांनो पाहू शकता मस्त आपला रस्सा तयार झालेला आहे आणि जशी आपल्याला पाहिजे तशी तरी आलेली आहे. आणि इकडे मी सुक्क बनवायला ठेवलेलं आहे. सो बघा सुक्या ना आपल्याला मित्रांनो, सुक्यामध्ये पाणी नाही घालायचं कधी पण, असंच ठेवायचं, वाफेवरती शिजायला ठेवायचं. मस्त बघा, कारण त्याला ना पाणी सुटतं, मस्त होतं चिकन. मी सुक्याची पण एक रेसिपी टाकलेली होती, मस्त एकदम झणझणीत. थोडीशी कोथिंबीर घालूया, मिक्स होईल ना शिजेपर्यंत आतमध्ये. थोडीशी आधी आता पण टाकायची आणि नंतर पण घालायची. इकडे पण टाकूया. रस्सा तर मस्त वाटतंय तरीवरून. सो मित्रांनो मस्त आता रस्सा आणि सुक्का आपलं बनतच आहे. तर इकडे मी पाहताय तुम्ही की थोडंसं मी बोनलेस चिकन काढलेलं आहे साईडला, कारण हे मिस्टरांना आणि साईला खूप आवडतं. सो मी थोडीशी ना चिल्ली बनवते. सो मी कधी कधी बनवते. तर ह्यामध्ये आता सगळं जे काय मॅरिनेशनसाठी लागतं, चिल्लीसाठी सोया सॉस, विनेगर, आलं लसूणची पेस्ट, ते सगळं मी आता मॅरिनेट करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते.
सो मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आता मी मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे आणि मला आता लगेचच हात धुवायचे आहेत, नाही तर बाबा बाबा आगरी मसाला पूर्ण हात माझा झोमणार. चला हे मॅरिनेशन होऊ द्या, बच्चे आल्यानंतर गरम गरम आपण खायला देऊ. चिकन शिजलेलं आहे आणि एवढं तर पाहिजे ना रबरबीत असं आपल्याला की वड्यासोबत खाता येईल, त्यासाठी पूर्ण आपल्याला सुकवायचं नाहीये. चेक करून बघते शिजलं का, मस्त शिजलेलं आहे बघा. चला आता आपण हे साईडला ठेवूया आणि आता वडे बनवायला घेऊया. थोडासा गॅस पुसून घेऊया. मित्रांनो मस्त आता आपला चिकनचा रस्सा, सुक्का चिकन आणि क्रिस्पीचं मॅरिनेशन करून झालेलं आहे आणि बाकीचा स्वयंपाक बनवायचा आहे आता. सो आता आई आमची माळकरी असल्यामुळे आता आम्ही मी गॅस बीस धुतलेला आहे स्वच्छ एकदम आणि आता आम्ही वडे बनवायला घेतलेत आणि इकडे आपला आपले मस्त आहे की मस्त वडे बनत आहेत. सो आपण बघूया आई कशी बनवते ती. तर बघा एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. आई दुधाची पिशवी पण चालते ना ग? तुम्ही दुधाची पिशवी असते आपली, आपण दूध आणतो ती पण चालते, तिच्यावर पण मस्त वडे होतात. आणि बघा स्टम असे फुगलेले आहेत, मस्त होत आहेत आणि खूप मित्रांनो छान लागतात हे कोवल्याचे वडे, माझ्या आवडीचे आहेत. सो मस्त आई तू आता वडे बनव, तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेते. मित्रांनो मस्त आता बघा आपलं मॅरिनेशन करून झालेलं आहे आणि सगळं आपला स्वयंपाक पण झालेला आहे तयार. सो आता आपण शेवटची करणार आहोत ती चिकन फ्राय करूया किंवा चिली करूया. सध्या फ्राय करून घेऊया. मस्त चिकन फ्राय झालेलं आहे. आणि स्लो गॅसवर करायचे आहे, जास्त गॅस आपल्या फास्ट नाही करायचा. पहिलं तेल तापल्यानंतर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर बघूया ह्याला फ्राय करायचं की चिल्ली बनवायची ते, कारण खूप <laughs> स्वयंपाक करून दिवसभर आम्ही हे हेच करतोय स्वयंपाकाचं. नाही करत पण आम्ही चिकन फ्राय करतोय. आता मी तळून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये सगळे मी सॉस टाकलेले आहेत. कढईमध्ये तेल थोडं मी काढून ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला चिकन घालायचं आहे. असं करून पण बघा मस्त लागतं, सगळे सॉस टाकून, शेजवान चटणी वगैरे.
ठीक आहे, राहू दे सगळं. आणि मस्त साई बाळ आपला फेवरेट अशी चिल्ली खात आहे. साई कशी झाले? मित्रांनो आता आम्ही इकडे जमलेलो आहोत. इकडे आमची सानू दिदी आहे, इकडे बाबा आहेत. बाबा गटारी का आपण करतो?
हो सर.
हौसन ना,
हा, एक महिना नव्वद नसते का काय? श्रावण, हा, श्रावण महिना पाळतो म्हणून.
मच्छी नाही खायची म्हणून. मग तुमचा श्रावण असतो का?
हा, मी घरीच काय केलं.
नाही ना, पहिले धरायचे, आता नाही.
पहिला धरायचा, आता नाही.
इकडे आमची आई आहे.
मी आता म्हातारा झालो.
कुठे म्हातारे झाले बघा, माझे बाबा म्हातारे झाले का?
झाले.
किती वर्षाचे बाबा माझ्या आहेत माहिती का? चौऱ्याहत्तर वर्ष आहे ना बाबा?
पंच्याहत्तर.
नाही ना, पुढच्या वर्षी पंच्याहत्तर ना.
हा, आताच पंच्याहत्तर चालू आहे.
हा, पंच्याहत्तर आमच्या बाबांना वर्ष चालू आहे बघा. आमचे बाबा मस्त आहेत. आणि माझे बाबा शेतकरी आहेत. हा, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
इकडे आमची सानू दिदी आहे, इकडे आई आहे.
थोडं खेळ थोडं फ्री झालं का?
सानू दिदीची आमची एक्झाम आहे ना चालू. हम्म. आणि भाऊराया आता येत आहेत, सो आल्यानंतर मग आपण जेवूया मस्तपैकी. आज आम्ही आमची सगळी फॅमिली जेवणार आहोत आणि मस्त आम्ही आज आमची बोलतात ना गटारी साजरी केलेली आहे. ठीक आहे, इकडे आहेस. ही माझी आई आणि इकडे साई आहे. साई रिमोट शोधतोय का रे? तर मित्रांनो मस्त आमची अंगत पंगत बसलेली आहे. सानुजी कसं आलंय जेवण? भारी आलंय ना? इकडे बाबा आहे, इकडे आई आहे. आमच्या आईचं व्हेज आहे, तर बटाट्याची भाजी, वडा आणि डाळ आणि भात. रस्सा पाहिजे, थांब देते. आणि इकडे मिस्टर बघा वडा नाही खात. आणि माझ्या लग्नाला इथं सोळा वर्ष झाले असतील, पण अजून कोकणचा कोंबडी वडा खात नाहीत, एकच खातायत, जास्त नाही त्यांना आवडत. मस्त बघा कसे मऊ झालेत वडे. चला तर मित्रांनो मस्त आता आम्ही आमची पार्टी एन्जॉय करतो आणि या सगळ्यांनी जेवायला मस्त आता जेवलेलो आहे आणि खूप सारी एवढी भांडी घासलेली आहेत जमा झालेली आणि आता झोपायची तयारी केलेली आहे सगळ्यांनी. सो इकडे साई आहे, इकडे आई बाबा सगळे, सानू वगैरे सगळे मस्तपैकी आता झोपायची आम्ही तयारीत आहोत आणि आता मस्त आराम करूया आम्ही सगळ्यांनी. मस्त आज एक छोटीशी अं, घरगुती बोलतात ना सेलिब्रेशन केलेलं आहे गटारीचं आणि मस्त हा छोटासा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे एक आठवण म्हणून मित्रांनो. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye. तुम्ही पण गटारी केली का अशी आमच्यासारखी? सो नक्की कमेंट करा.